नमस्कार मित्रांनो, सध्या खरं तर लाडक्या बहीण योजनेचे पैसे घेतलेल्या महिला या गर्दी करतायत, परंतु गर्दी ही पुन्हा पैसे मिळवण्यासाठी नाही तर आलेले पैसे परत करण्यासाठीची आहे. आणि त्यामुळे नेमकं असं काय घडलंय की या महिला पैसे परत करताय हे आज सगळ्यांना आश्चर्य वाटत आहे. अधिकारी सुद्धा त्रस्त आहेत. मग नेमकं या लाडक्या बहिणी निवडणुकीच्या निकालानंतर पैसे परत का करतायत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा फटका बसल्यानंतर महायुतीने खरं तर लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना आणली. ही खरं तर प्रचंड मोठी महत्त्वाकांक्षी योजना होती. दर महिन्याला महिलांच्या अकाउंटला पंधराशे रुपये मिळणार अशी ही योजना होती आणि आता तर त्याची अमाऊंट वाढून एकवीसशे रुपये करण्यात आलेली आहे. आता हे सगळं होत असताना लाडक्या बहीण योजनेचे कित्येक महिलांनी, जवळपास दोन कोटी महिलांनी पैसे घेतलेले असताना आता यातील बहुतांश महिला हे पैसे परत करताना आपल्याला दिसत आहेत. मग नेमकं असं काय कारण घडलंय? आता हे कारण बघण्याआधी खरं तर या योजनेची काही अटी लक्षात घ्या. या योजनेची सगळ्यात पहिली अट होती की कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असायला नको. म्हणजे ह्या योजनेचे पैसे त्याच महिला घेऊ शकत होत्या ज्यांचं कौटुंबिक उत्पन्न हे अडीच लाखांच्या खाली आहे. याची दुसरी अट ही अशी होती की आपण कुठल्याही दुसऱ्या योजनेचे पैसे घेत नसावे, जसं की संजय गांधी निराधार योजना. परंतु या योजनेचा फायदा घेणारे आणि अडीच लाखाहून काय तर दहा लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्या लोकांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले आणि त्याचे पैसे देखील त्या वेळेस मिळाले, कारण सरकारला त्यावेळेस एक स्टॅटिस्टिकल डेटा त्यांच्याकडे होता, किती महिलांच्या खात्यात पैसे गेल्याने किती लोकांचं मतपरिवर्तन होईल, एक सायकोलॉजिकल बिहेवियर आपण ज्याला म्हणू शकतो, याचा डेटा असल्यामुळे सरकारने तेवढं थ्रेशॉल्ड व्हॅल्यूपर्यंत या महिलांना पैसे मिळावे म्हणून ते तिथपर्यंत त्यांनी हे अर्ज चालू ठेवलेले होते. म्हणजे तारखांहून तारखा वाढत गेल्या आणि महिलांना ॲड करत गेले आणि हे पैसे वाटण्यात आले. परंतु आता मात्र यातील बहुतांश महिला यांचं कौटुंबिक उत्पन्न एकतर अडीच लाखांहून जास्त आहे किंवा त्या कुठल्या ना कुठल्या श्रावणबाळ योजना किंवा संजय गांधी निराधार योजना अशा योजनांचा फायदा घेत आहेत. आणि त्यामुळेच आता सरकार आपल्याला पकडेल किंवा सरकारी गोष्टींमध्ये आपण कुठेतरी अडकू याची भीती आता लोकांना वाटायला लागली. त्यासोबतच सरकारने या सगळ्यांविरुद्ध आता आपण कारवाई करू असं सांगितलं आणि त्यामुळे एकूणच आता या महिला घाबरलेल्या असल्यामुळे आता कित्येक महिला पैसे परत करण्यासाठी गर्दी करत आहे.
जर असंच जर चालू जर राहिलं तर या योजनेतून बहुतांश महिला या वगळल्या जातील आणि अर्थातच ज्यांना गरजू आहेत, ज्यांना इतर कुठलेही लाभ मिळत नाही, साधारणतः एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील या महिला आहे, घटस्फोटित असू शकता, निराधार असू शकता, वयोवृद्ध असू शकता किंवा विवाहितही असू शकता, परंतु ज्यांना इतर कुठल्याही योजनेचे लाभ मिळत नाही, ज्यांची कौटुंबिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे, फक्त त्याच महिला या योजनेमध्ये आता शेवटपर्यंत टिकतील आणि त्यांना एकवीसशे रुपये द्यायला खरं तर कुठल्याही प्रकारची हरकत सरकारची नाही आहे. मग हा जो फुगलेला आकडा जो आहे सेहेचाळीस हजार कोटींहून जास्त ज्याचं बजेट जात आहे, हे बजेट कमी करणे, खरं तर ज्या निराधार, घटस्फोटित, वयोवृद्ध महिला आहेत त्यांना श्रावण बाळ, संजय गांधी योजनेतून पैसे जातातच, त्यामुळे त्या महिला जर वगळल्या तर उरलेल्या महिला या अत्यंत कमी असतील. आता त्यातून जर अडीच लाखांहून जास्त उत्पन्न असणाऱ्या जर वगळल्या तर अत्यंत कमी आकडा या लाडक्या बहीण योजनेमध्ये राहील आणि तेवढा आकडा सरकारला पैसे द्यायला फार महाग नाही आहे. एकूणच मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.